नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मागचा व्हिडिओ आपला असा होता की आता सप्टेंबर महिना संपलेला आहे, ऑक्टोबर महिन्याच्या हप्ते वितरण म्हणजेच पेन्शन वितरणाचा GR आलेला आहे. 2 दिवस राहिलेले आहेत, 4 दिवस राहिलेले आहेत. असे अनेक व्हिडिओज आपले लाभार्थी आहेत हे पाहत आहेत आणि प्रतीक्षेत आहेत की ऑक्टोबर महिन्याची पेन्शन आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार. तर अजून आपण तरी निश्चित सांगू शकत नाही की कोणत्या दिवशी शासन DBT active करेल आणि हे वितरण करू शकणार आहे. एवढं मात्र 100% आहे की येणाऱ्या आठवड्यामध्ये कोणत्याही दिवशी हा लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सर्वप्रथम पोर्टलवरती आम्ही DBT portal आहे ते तर जे इतर कामांसाठी बंद ठेवत आहोत, कारण का हप्ते वितरण म्हणजे जी पेन्शन वितरण आहे तर याचं काम सुरू झालेलं आहे. लाभ वितरण सुरू झाल्याने वेबसाईट बंद ठेवण्यात आलेली आहे अशी नोटिफिकेशन पहिल्यांदा येते आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवसांपासून वेबसाईट जेव्हा ती बंद ठेवली जाते त्यावेळी DBT active होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ दिला जातो. वेबसाईट आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. अजून तरी कोणतीही वेबसाईटवरती अपडेट आले नाही आहे. सुट्टीचा वार असल्यामुळे आज तरी घोषणा झालेली नाही. हप्ते वितरणाची घोषणा म्हणजेच पेन्शन वितरणाची घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांना अतिरिक्त पेन्शन म्हणजेच वाढीव पेन्शन मिळवण्यासाठी काही करायची गरज नाही आहे, तुम्हाला ती पेन्शन येणारच आहे आणि इतर लाभार्थ्यांना 1500 रुपयांचीच पेन्शन मिळणार आहे. कोणतीही कागदपत्र सबमिट करायची गरज नाही. तर याच्यामध्ये जे काही लाभार्थी आहेत ज्यांची नावं संबंधित तहसील ऑफिस असेल, जिल्हाधिकारी असेल, तर यांनी जी थकीत अनुदानासंदर्भातली नावं अपडेट केलेली आहेत तर अशा लाभार्थ्यांना मी 100% सरसकट सगळ्या लाभार्थ्यांना सांगत नाही आहे. काही ठराविक लाभार्थी आहेत ज्यांची नावं पहिल्यांदा ऑनबोर्ड आणि अपडेट झालेली आहेत, त्यांचा डेटा अपडेट करण्यात आलेला आहे थकीत अनुदानासंदर्भात, तर अशा लाभार्थ्यांना थकीत अनुदान त्यांचं मिळण्याची शक्यता जास्त आहे. थकीत अनुदानासंदर्भात जर काही जमा झालं तर या संदर्भात देखील अपडेट आपल्या चॅनलवरती दिले जातात. याचबरोबर sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात तुमच्या काही शंका असतील तर आपल्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. पेन्शन वितरणासंदर्भातली घोषणा झाल्यानंतर वेबसाईटवरती अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवरती संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.